राजकीय रणधुमाळीत उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मोठं वक्तव्य केलंय. उद्धव ठाकरेंची युती नाहीच पण नेव्हर से नेव्हर अशी प्रतिक्रिया फडणवीसांनी झी चोवीस तासला दिलेल्या विशेष मुलाखतीत दिली आहे. राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं असं सांगायलाही ते यावेळी विसरलेले नाहीयेत. पाहूयात.
ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि भाजपची दोन हजार एकोणीस मध्ये युती तुटली. Maharashtra च्या राजकारणातील सख्खे मित्र पक्के वैरी झाले. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर युतीतले दोन मित्र परत एकत्र येणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. राजकीय परिस्थिती निर्माण झाल्यास Uddhav Thackeray आणि भाजप एकत्र येतील का असा प्रश्न विचारला जाऊ लागलाय. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी याबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. उद्धव ठाकरेंसोबत भविष्यात कधीच युती होणार नाही हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. पण राजकारणात काहीही होऊ शकतं असं म्हणून त्यांनी सस्पेन्स वाढवलाय.
पण पाच वर्ष ज्या व्यक्तींनी अर्ध्या रात्री तुमचा फोन घेतला, तुम्ही जे म्हटलं ते झेललं, कधी खाली पडू दिलं नाही, तुम्ही जे सांगितलं ते केलं, त्या व्यक्तीचा फोनही तुम्ही घेणार नाही. बरं, व्यक्ती कोण आहे तर Maharashtra चा मुख्यमंत्री आहे, त्याचा फोनही तुम्ही घेणार नाही. मला असं वाटतं कम्युनिकेशन त्यांनी बंद केलं.
भविष्यात काय तुम्हाला म्हणजे आपण काय प्रेडिक्ट करू शकत नाही, पण असे काही चान्सेस भविष्यात एकत्र येण्याचे किंवा पुढे मागे कधी?
असं आहे की दोन हजार एकोणीस नंतर एक प्रिन्सिपल तर राजकारणात मला लक्षात आलं की नेव्हर से नेव्हर. एक प्रिन्सिपल तर राजकारणात मला लक्षात आलं की नेव्हर से नेव्हर.
उद्धव ठाकरेंना फडणवीसांच्या वक्तव्याबाबत विचारलं असता त्यांनी हात जोडून जय Maharashtra म्हणत शुभेच्छा दिल्या.
सर, फक्त फडणवीसांचा एक प्रश्न आहे, ते म्हणतात तुम्ही आणि ते एकत्र येऊ शकता. चला जय Maharashtra, चला जय Maharashtra, चला जय Maharashtra.
दुसरीकडे ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवेंनीही पक्षाची भूमिका स्पष्ट केली आहे. सध्याच्या परिस्थितीत तरी Uddhav Thackeray आणि फडणवीस एकत्र येण्याची शक्यता कमी असल्याचं त्यांनी सांगितलंय.
हे कबूल केलं त्यांनी, हा पराभव कबूल करण्यासारखा आहे. कारण भारतीय जनता पार्टी सगळ्यात जास्त जागा लढते या Maharashtra त आणि आज जो मोदी आणि फडणवीस याच नावाने प्रचार चालू असताना अशा पद्धतीनं वक्तव्य म्हणजे त्यांनी पराभव मान्य केला.
राजकारणात काहीही होऊ शकतं हे दोन हजार एकोणीस पासून Maharashtra पाहतोय. वेगवेगळ्या विचाराचे पक्ष जर मित्र होऊ शकतात तर जुने मित्रही वैर विसरून एकत्र येतील या आशेवर दोन्ही पक्षातले कार्यकर्ते आहेत. ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि भाजपचे युतीचे दरवाजे बंद झाले असले तरी आशेची एक खिडकी थोडीशी उघडी ठेवलीय असं म्हटल्यास हरकत नाही. संभाजीनगरहून विशाल करोळेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.